स्पेशल ब्रँचचे अंमलदार आणि पोलीस स्टेशनचे ATSचे काम पाहणारे अधिकारी अंमलदार यांना सदर गोपनीय माहितीची खात्री करणे कामी की पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बांगलादेशी नागरिक राहत आहेत अशी माहिती मिळाल्याने ती खात्री करणे कामी सर्व टीम ही संयुक्तपणे तिथे जाऊन त्याबाबत खात्री केली आणि खात्री करून त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांना विचारपूस करून त्यांची माहिती घेतली असता त्यांच्याकडे काही बांगलादेशाचे जे इमो ॲप आहे ते इमो ॲपवरून इंटरनॅशनल कॉलिंगसाठी वापरतात. त्यांचे आई वडील हे बांगलादेशामध्ये राहतात आणि त्यांना बोलण्यासाठी, कॉलिंग करण्यासाठी हे ते ॲप वापरलं जाते जनरली. तर अशा बऱ्याच ज्या बांगलादेशी कनेक्टेड गोष्टी होत्या त्या त्यांच्याकडे मिळाल्या आणि त्यावरून त्यांच्यावरती भारतीय म्हणजे विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 14 प्रमाणे तसेच पारपत्र कलम <clears throat> 3(6) आणि परकीय नागरिक आदेश कलम 3(1) अन्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून पुढील तपास करून आणखी याच्या व्यतिरिक्त आणखी किती बांगलादेशी यांच्यासोबत महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आलेले आहेत आणि ते कुठे कुठे वास्तव्यास आहेत या गोष्टीसाठी त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांचा 7 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. सध्या जर मिळालेल्या माहितीनुसार जे आरोपी आहे अब्दुल रफिक हमीद खान आणि मोहम्मद सलीम अब्दुल हमीद हे दोघेही भाऊ आहेत आणि तपासामध्ये जसे निष्पन्न होतील त्याप्रमाणे आणखी जर माहिती मिळाली तर खात्री झाल्यानंतर त्यामध्ये वाढही होऊ शकते.